एका शोमध्ये एखादा सेलिब्रिटी जातो, त्याच्या सोबतचा माणूस काहीतरी आगाऊ बोलतो आणि या सोबतच्या सेलिब्रिटीचा बाजार उठतो. एवढं ऐकून तुम्हाला कॉफी विथ करणची हार्दिक पंड्या आणि केएल राहुलची आठवण आली असेल. एक शो होतो ज्याच्यात भरपूर सेलिब्रिटीज येतात, शो घेणाऱ्यांकडून भरपूर काय काय आगाऊ बोललं जातं आणि बोलणाऱ्या, ऐकणाऱ्या, बघणाऱ्या सगळ्यांचाच बाजार उठतो. एवढं ऐकून तुम्हाला एआयबी रोस्टची आणि अर्जुन कपूर, रणवीर सिंगची आठवण आली असेल. पण सध्या तुम्ही कुठल्याही सोशल मीडियावर जा, बातम्या बघा, तुम्हाला बाजार उठलेले सेलिब्रिटीज किंवा इन्फ्लुएन्सर्स दिसतील. यांचा बाजार का उठलाय? तर हे एका शोमध्ये गेले, यांनी तिथं आगाऊपणा केला, यांच्या मते तो जोक होता आणि कुणाच्या मते ते अश्लील बोलणं होतं. या सगळ्या बोलण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि टीका वगैरे किरकोळ, डायरेक्ट FIR झाली. तुमच्या लक्षात आला असेलच, आपण samay raina, ranveer allahbadia आणि त्यांच्या Indias Got Latent या शोबद्दल बोलतोय. या शो मधल्या तिघांचा सप्पय बाजार उठलाय, पण कशामुळं, नेमका मॅटर काय झालाय आणि ज्याच्या शोमुळं हे सगळं झालं तो samay raina आहे कोण, सगळी स्टोरी सांगतो, निवांतमध्ये बघा. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी थोडा सस्पेन्स वाढवतो. ranveer allahbadia तुम्हाला माहीत असेल, त्याचे पॉडकास्ट गाजत असतात. samay raina तुम्हाला माहीत असेल, हा गडी जोक सांगत असतो, स्टँडअप कॉमेडियन आहे. अपूर्वा मखीजा नावाचे एक इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर सुद्धा आहे आणि हे तिघं सध्या वादात आहेत. त्यातही रणवीर, अपूर्वा आणि समय यांच्या विरोधात FIR दाखल झाल्याच्या बातम्या आहेत. हे सगळं घडलं Indias Got Latent या शोमधल्या व्हायरल व्हिडिओमुळं. शो जिथं शूट झाला त्या हॅबिटॅटमध्ये सुद्धा पोलीस पोचले. राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी समय आणि रणवीरच्या विरोधात आंदोलन केलं. देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची माहिती घेण्याचं आश्वासन दिलं. पण असं या शोमध्ये झालं काय? तर इंडियाज गॉट लेटंटच्या एका एपिसोडमध्ये Instagram influencer Apoorva Makhija, stand up comedian Jaspreet Singh, YouTuber Ashish Chanchlani आणि ranveer allahbadia आले होते. होस्ट अर्थातच samay raina होता. वेगवेगळे स्पर्धक यायचे, आपापले स्टँडअप कॉमेडीचे सेट सादर करायचे आणि मग कधी त्यांचं कौतुक व्हायचं, कधी रोस्टिंग व्हायचं, तर कधी प्रचंड विचित्र प्रश्न विचारले जायचे. अशातच एका स्पर्धकाला उद्देशून रणवीर अलाहाबादियाने एक चॅलेंज दिलं, ज्यात थेट आई वडिलांच्या खाजगी गोष्टींचा उल्लेख होता. हा उल्लेख केल्यानंतर सगळेजण हसले. विनोद म्हणायचं तर गोष्ट अश्लील होती आणि अनैतिक सुद्धा. या सगळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि रणवीर अलाहाबादियावर टीका व्हायला लागली. आता जो उल्लेख रणवीरनं केला किंवा जे चॅलेंज दिलं त्याचा उच्चार इथं करण्यासारखा नाही किंवा शहाण्या असाल तर बघण्यासारखाही नाही. साहजिकच रणवीरवर टीका होणं काय थांबलेलं नाही. आता रणवीरवर टीका झाली ती दोन गोष्टींमुळं. एकतर त्याचा जोक हुकला होता, तो जे काही बोलला ते अश्लील होतंच, पण त्यानं हा जोक सुद्धा कॉपी केला होता. रणवीरनं त्या स्पर्धकाला जे काही चॅलेंज दिलं ते ट्रूथ ऑर ड्रिंक या इंग्लिश शोमध्ये एका अँकरनं समोरच्या माणसाला दिलं होतं.
या शोचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला आणि यावरून रणवीरनं या गोष्टी कॉपी केल्या. रणवीरनं कूल बनण्यासाठी असं काही बोलायचं आहे आधीच ठरवलं होतं, अशा टीका सुद्धा व्हायला लागल्या. म्हणजे आधीच जोक फेल, त्यात तो कॉपी केलेला, यामुळं रणवीर अडचणीत सापडला. पण दुसरी गोष्ट म्हणजे रणवीरनं देवदेवता, अध्यात्म यावर अनेक पॉडकास्ट केले, धर्माबद्दल सुद्धा बोलला. त्याच्या पॉडकास्टला दिग्गज राजकीय नेते गेले. पंतप्रधान मोदींनी आपल्या हस्ते त्याला अवॉर्ड दिलं. आपल्या आईनं आपल्यासाठी किती कष्ट घेतले, कसे घेतले याबद्दल सुद्धा त्यानं सांगितलं. आणि आता तोच गडी दुसऱ्यांच्या आई वडिलांबद्दल एवढ्या खालच्या पातळीला जाऊन बोलतोय म्हटल्यावर वाद झाला. या सगळ्या वादात आणखी एक कॅरेक्टर होतं, Samay Raina. India is not ready for Samay Raina's humour असं म्हणत समय रैनाची प्रचंड हवा झाली होती. त्याचा डार्क ह्युमर त्याच्या एकट्यापुरता मर्यादित न राहता ट्रेंड बनला होता. अनेक जणांनी त्याची कॉपी करायचा प्रयत्न केला, अनेकांनी त्याला रोस्ट करायचा प्रयत्न केला, पण त्याची बाद वाटणारी कॉमेडी हिट झाली. सोशल मीडियावर तो नुसता ट्रेंडिंग नव्हता तर ट्रेंड सेटर बनला होता. त्याच्या कॉमेडीची एक स्टाईल होती, रोस्टिंग. तो लोकांची मापं काढायचा आणि मानवी स्वभाव बघता दुसऱ्यांची मापं निघताना पाहणं कुणाला आवडणार नाही. झोमॅटो सारख्या ब्रँडनं तर समय रैनाला खास आपल्या कंपनीला रोस्ट करण्यासाठी बोलावलं. ही लोकप्रियता इतकी वाढत गेली की समय रैना कोण बनेगा करोडपतीमध्ये अमिताभ बच्चनच्या समोर दिसला. तिथं त्यानं बच्चन सोबत सुद्धा जोक केले, पण ते जोक सभ्य होते, नाहीतर केबीसीचा बच्चन दिवारचा बच्चन नक्की झाला असता. असो, पण हा samay raina आहे कोण? तर समयचा जन्म झाला काश्मीरमध्ये, पण तो 9 वर्षांचा असतानाच त्याला काश्मीर सोडावं लागलं, कारण तेव्हा काश्मीरी पंडितांवर जे अत्याचार झाले त्याचा धोका समयच्या सगळ्या कुटुंबाला निर्माण झाला होता. त्याचं कुटुंब जीव वाचवण्यासाठी आधी दिल्ली आणि मग हैदराबादला राहायला आलं. हैदराबादमध्ये त्याला शाळेतली पोरं चिडवायची, कारण हा दिसायला जास्त गोरा होता. यावरून पोरं चिडवायची आणि त्यामुळं हा रडायचा. पण हे चिडवणं आणि रडणं त्यानं स्वतःवरच्या होणाऱ्या जोक्समध्ये कन्व्हर्ट केलं. मग इंजिनिअरिंग करताना कॉलेजच्या कट्ट्यावर आणि ओपन माईकमध्ये आपले जोक्स सांगणं सुरू केलं. पण खरा ब्रेकथ्रू मिळाला ॲमेझॉन प्राईमच्या कॉमिक्स्तानमध्ये भाग घेतल्यावर आणि तिथूनच त्याला स्टँडअप कॉमेडियन म्हणून लोकप्रियता मिळायला सुरुवात झाली. समयला लहानपणापासून फक्त कॉमेडीचंच नाही तर बुद्धिबळाचंही वेड होतं. लॉकडाऊनमध्ये यूट्यूबवर लाईव्ह स्ट्रीमिंग प्रचंड हिट होतं. तेव्हा लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये बुद्धिबळ आणि कॉमेडीचं मिक्सचर करून त्यानं लोकप्रियता वाढवली. डार्क ह्युमर, सटायर आणि रोस्टिंग हे त्याच्या कॉमेडीचे फॉर्मॅट होते. रोस्ट करताना म्हणजेच समोरच्याची मापं काढताना अनेकदा त्याचा पाय घसरला, पण भाई तेव्हा तो ट्रेंड लोकांना आवडत होता आणि म्हणूनच तो हिट सुद्धा होता. त्यांना अनेक रोस्टिंग शोज केले, पण नुसतं रोस्टिंग म्हणावं असं चालत नव्हतं. त्यातूनच त्यांना आयडिया काढली इंडियाज गॉट लेटंटची. या शोमध्ये काय होतं तर एक जजचं पॅनल तयार केलेलं असतं. यात कोण कॉमेडी एक्सपर्ट येत नाही. जे सोशल मीडियावर कॉन्ट्रोव्हर्सीमुळं आणि कंटेंटमुळे हिट असतात त्यांना जज म्हणून बोलावलं जातं. मग इथं येतात इच्छुक कार्यकर्ते. ते कधी कॉमेडी करतात तर कधी कॉमेडीच्या नावाखाली इतर थेरं करतात.
सगळीच इथं सांगण्यासारखी नाहीत. मग ज्याचे जोक किंवा थेरं या जज लोकांना आवडतात तो किंवा ती विजेता म्हणून निवडली जाते. हा शो सुरू झाला जून 2024 मध्ये. याचे एपिसोड टीव्हीवर किंवा OTTवर येत नाहीत, त्यामुळं याला सेन्सॉरशिप लागत नाही. समयनं हे शोज आपल्या चॅनलवर टाकायला सुरुवात केली आणि त्यासाठी सबस्क्रिप्शन सुद्धा ठेवलं, त्यामुळं जे मेंबर्स आहेत त्यांनाच हे शो बघायला मिळतात. असं असून सुद्धा या एपिसोड्सला कोट्यवधी व्ह्यूज सहज मिळतात. या इंडियाज गॉट लेटंटमुळं samay raina हिट आणि श्रीमंत दोन्ही झाला. पण मेन विषय असा आहे की इंडियाज गॉट लेटंटची आयडिया सुद्धा चोरी केलेली आहे. अमेरिकेमध्ये किल टोनी नावाचा एक गाजलेला शो आहे, ज्यात मोठे सेलिब्रिटीज येतात, मापं काढणं, ट्रोल करणं हे सगळं घडतं आणि याची चर्चा होते. यातले टिपिकल अमेरिकन जोक मायनस करून समय रैनानं यात भारतीय जोक आणले. साहजिकच त्याची कॉमेडी हिट व्हायला लागली. लोक पैसे देऊन हा शो लाईव्ह बघायला लागले आणि पैसे देऊन ऑनलाईन सुद्धा बघायला लागले. त्यात रील्समुळे ही पॉप्युलॅरिटी आणखी वाढली आणि इंडियाज गॉट लेटंटमध्ये टॅलेंट नसलं तरी हा शो प्रचंड चालला. पण आता घडलेल्या घटनेनंतर फक्त samay raina किंवा रणवीर अलाहाबादियाच नाही तर सगळा शोच अडचणीत आहे. याआधीही ईशान्य भारतातल्या लोकांच्या दिसण्याबद्दल केलेल्या टिप्पण्या, दीपिका पादुकोणच्या खाजगी आयुष्यावर झालेले जोक्स आणि एका महिलेचा ड्रेस यामुळं हा शो वादात सापडला होता. पण प्रत्येक वेळी लोकप्रियता वाढत गेली. आता मात्र या नव्या कॉन्ट्रोव्हर्सीमुळं वकील आशिष राय आणि पंकज मिश्रा यांनी samay raina, अपूर्वा मखीजा आणि ranveer allahbadia यांच्यावर FIR दाखल केली आहे. रणवीर अलाहाबादियानं आपल्याला असं काही बोलायचं नव्हतं, आपण अनावधानानं बोलून गेलो असं म्हणत माफी मागितली. आपण समयला शोमधला तो भाग काढायला सांगितलाय असंही सांगितलंय. पण असं सगळं असलं तरी समय रैनाचा शो आणि त्यातली रणवीरची टिप्पणी यामुळं तिघांचाही बाजार उठलाय एवढं नक्की. या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.